नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत कढी भजी. कढी भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे जिरं, मोहरी, हळद, मीठ, गूळ, टेचलेला लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, चिरून घेतलेली मिरची, हे ताक आणि डाळीच्या पिठामध्ये पाणी घालून आपण मिक्स करून घेतलेलं आहे मिक्सरला. भजीसाठी घेतलेलं आहे डाळीचं पीठ, हळद, मीठ आणि पाणी घालून ते मिक्स केलेलं आहे. गॅसवर आता मी कढई तापायला ठेवलेली आहे. सर्वप्रथम आपण भजी करून घेऊया. त्यामध्ये मी तेल टाकून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे का पाहूयात आपण आधी. त्यासाठी मी थोडंसं डाळीचं पीठ त्यामध्ये टाकून पाहत आहे. तेल आता तापलेलं आहे, त्यामध्ये आपण भजी टाक भजी टाकून घेऊया. भजी आपल्या तळून होत आहेत. भजी आता तळलेल्या आहेत, त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
कढी भजीसाठी ह्या भजीत आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण कढी करायला सुरुवात करत आहोत. त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता पातेल्यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप टाकत आहे. तूप आता वितळलेलं आहे. ते चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये आपण जिरं मोहरी टाकणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पहिली मोहरी टाकलेली आहे. आता जिरं घालून घेत आहोत. लसूण टाकलेला आहे टेचलेला. ज्यावेळी मी त्यामध्ये तूप टाकलं होतं त्यामध्ये थोडंसं तेलही घातलं होतं, कारण की तूप करपू नये म्हणून. आता यामध्ये आपण मिरच्या घालून घेऊयात. तेलामध्ये मिरच्या चांगल्या तळल्यावरती त्यामध्ये कढीपत्ता सो घालणार आहोत. त्यामध्ये घालणार आहे आता हळद. हळद घातल्यावर त्यामध्ये घालत आहोत मीठ. आता घालणार आहोत गूळ. आता हे चांगलं मिक्स करून घेत आहे.
कधी कधी आपली कढी फुटते, तर ती फुटू नये त्यासाठी आपण पहिलं काय करणार आहोत, डाळीच्या पिठामध्ये जे पाणी घालून आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते या पातेल्यामध्ये टाकून घेत आहोत, जेणेकरून आपली कढी फुटणार नाही. आणि थोडंसं पाणी पण घालत आहे मी, कारण की ते घट्ट झालेलं आहे. आता हे डाळीचे मिश्रण टाकल्यामुळे आपली कढी फुटणार नाही आहे. आता आपण याच्यामध्ये ताक घालून घेत आहोत. ताक टाकल्यानंतर ते सतत हलवत ठेवायचं आहे, जेणेकरून आपली कढी फुटणार नाही आणि जे डाळीचं पीठ आपण घातलेलं आहे ते ह्या ताकामध्ये मिक्स होईल. यामध्ये मी आता थोडे पाणी घालून घेत आहे. कढी थोडी मला घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आणखीन पाणी घालून घेत आहे. कढीला कधीही उकळी येऊन द्यायची नाही, उकळी आल्यावरती कढी फाटते किंवा फुटते. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. कढीला उकळी येऊन द्यायची नाही आहे, त्यासाठी मी असं हलवत ठेवत आहे. आता ही आपली कढी तयार होत आलेली आहे, तर यामध्ये आपण घालूयात भजी, जी आधी आपण सर्वप्रथम करून घेतलेली आहे.
कढीमध्ये भजी टाकून घेतल्यामुळे भजी छान कढीमध्ये भिजल्या जाते आणि चवीलाही खूप छान लागते. तयार झालेली आहे आपली कढी. आता ती आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. सुंदर अशी आपली कढी तयार झालेली आहे. ती आता एका प्लेटमध्ये मी घेत आहे. सोबत कढीसोबत मी भात केलेला आहे, त्यावरही कढी टाकून घेत आहे. तयार आहे आपली कढी भजी. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. Thank you.